रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला येणाऱ्या नवरात्री विशेष अंबाबाईचे अतिशय सुंदर एक नवीन भजन ऐकवणार आहे. तुम्ही हे भजन पहिल्यांदा ऐकाल, तुम्हाला आवडेलच. पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका माऊली, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद. चल ग सई, कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. चल ग सई, कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. हार ग घेऊ, फुले ग घेऊ, घेऊ ग आवडीन, आरती घेऊ ग आवडीन. हार ग घेऊ, फुले ग घेऊ, घेऊ ग आवडीन, आरती घेऊ ग आवडीन. अंबाबाईची पूजा ग करू आपण सवडीन, अंबाबाईची पूजा ग करू आपण सवडीन. चल ग सई, कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. साडी चोळी ग नेऊ, खण ग घेऊ, घेऊ ग नारळ, साडी चोळी ग नेऊ, खण ग घेऊ, नेऊ ग नारळ, आपण घेऊ ग नारळ. अंबाबाईची ओटी ग भरू आपण गोडीन, अंबाबाईची ओटी ग भरू आपण गोडीन. चल ग सई, कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. गाणं ग गाऊ, भजन गाऊ, घेऊ ग तिचे नाम, गाणं ग गाऊ, भजन गाऊ, घेऊ ग तिचे नाम, आपण घेऊ ग तिचे नाम. हळद कुंकू अंबाबाईला लावू ग नेमान, हळद कुंकू अंबाबाईला लावू ग नेमान. चल ग सई.
कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. दुःख ग सांगू, सुख ग मागू, घेऊ ग दर्शन, आईचे घेऊ ग दर्शन. दुःख ग सांगू, सुख ग मागू, घेऊ ग दर्शन, आईचे घेऊ ग दर्शन. अंबाबाईला सौभाग्याचं मागू ग दान, अंबाबाईला सौभाग्याचं मागू ग दान. चल ग सई, कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. चल ग सई, कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला.